सांगली जिल्हा आपत्ती व्यवस्थापन मान्सून पूर्व बैठक संपन्न. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका आपत्ती व्यवस्थापन कार्यप्रणाली 2024 SOP मार्गदर्शन पुस्तिकेचे अनावरण माननीय डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. आज दिनांक 15/5/2024 रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन समिती सभागृहात माननीय डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली मान्सून पूर्व तयारीसाठी आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीस माननीय संदीप घुगे, सांगली पोलीस अधीक्षक, माननीय तृप्ती दोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, सांगली जिल्हा परिषद, माननीय शुभम गुप्ता, आयुक्त तथा प्रशासक, सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका यांनी आपत्ती व्यवस्थापन कार्यप्रणाली 2024 SOP मार्गदर्शक पुस्तिकेचे अनावरण माननीय राजा दयानिधी, जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. सदर SOP बाबत सविस्तर माहिती माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी दिली. सदर बैठकीस माननीय निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती ज्योती पाटील, माननीय अतिरिक्त आयुक्त मनपा रविकांत अडसूळ, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन रफिक नदाफ, सिस्टीम मॅनेजर तथा मनपा विशेष कार्यकारी अधिकारी आपत्ती व्यवस्थापन विभाग नकुल जकाते तसेच विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Hirkani News करिता प्रेस फोटोग्राफर शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.